नाशिक महापालिकेमध्ये स्पष्ट आमच्या शेतकऱ्यांचा आरोप आहे की 30% लाच खाल्ल्याशिवाय फाईल निघत नाही आणि सर्व फाईल या भूसंपादनाच्या बिल्डर लोकांच्या काढल्या जातात. 2002ला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. 2013ला आमच्या शेतकऱ्यांनी जागा दिली, रिंग रोड झाले. सिंहस्थ कुंभमेळ्याचं रिझर्वेशन पडून 20 वर्ष झाली, परंतु आमच्या कुठल्याही शेतकऱ्याला मोबदला दिला नाही. काल परवा 2017-18च्या रिझर्वेशनमध्ये आलेल्या बिल्डरांच्या जागा घेतल्या, त्यांना मोबदला रात्रीतून दिला जातो, रात्री 11-11 वाजता चेक लिहिला जातो. असा भ्रष्ट आयुक्त, हे भ्रष्ट प्रशासन, याची सर्वांची चौकशी झाली पाहिजे. आणि मला तर मोठा खेद वाटतो की मी BJPचा एक कार्यकर्ता आहे, आमचे 3-3 आमदार असून मूग गिळून बसलेले, पालकमंत्री दादा भुसेंचं तोंड उघडत नाही आहे. तर मी म्हणतो देवेंद्र फडणवीस, तुम्ही कुठं बघताय? तुमच्याकडं बघून आम्ही या पक्षात आलो आणि हे सर्व शासन प्रशासन तुमच्या हातात असून ते शेतकरी विरोधी भूमिका घेतं, हे अतिशय खेदाची बाब आहे. एकदम मूर्खपणाचं लक्षण या प्रशासनाचं आहे आणि सत्ताधाऱ्यांचं कुठलंही लक्ष याच्यामध्ये नाही आहे. सर्व मिळून जुळून या भ्रष्टाचारामध्ये सामील आहे, आज माझा स्पष्ट आरोप आहे. आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार जे भूसंपादन 900,000 कोटीचं झालं, त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी जमिनीचं व्हॅल्युएशन 6,000 रुपये होतं तिथं 12,000 रुपये दाखवलं, 12,000 रुपये होते तिथं 24,000 रुपये दाखवले आणि 300 कोटीची महापालिकेच्या करादारातल्या लोकांची लूट केली. आणि हे सर्व पैसे सत्ताधाऱ्यांचं सर्वांनी प्रशासनाने वाटून खाटून खाल्ले आणि शेतकरी माझे उपाशी राहिले. त्यांच्या जागा घेऊन 22-22 वर्ष झाले. रस्ते नाशिक महापालिका वापरते आणि हे वापरत असताना सुद्धा त्यांना मोबदला देत नाही. हे तर आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. याच्यापेक्षा भव्य मोर्चा महापालिकेवर काढण्यात येईल, तरी प्रशासनाला जाग आली नाही तर नाशिक टू मुंबई मंत्रालय मोर्चा आमचे सर्व शेतकरी बांधव घेऊन जातील आणि प्रशासनाला जागा करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या लोकशाहीच्या माध्यमातून प्रशासनाला आवाहन करतो की आधी 2000 2013 आणि कुंभमेळ्यातल्या शेतकऱ्यांचे प्राधान्यक्रमाने पैसे द्या, नाही तर गाठ आमच्या शेतकऱ्यांशी आहे, याद राखा.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.